आठ ऑक्टोबरच्या मध्यरात्री एका ठिकाणी एका रोडवर पोलिसांची चेकिंग चालू होती, कारण की या ठिकाणाहून एक गाडी जाणार आहे आणि त्या गाडीमध्ये कोट्यावधी रुपयाची रक्कम असणार आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. म्हणून पोलिसांनी त्या रोडवर चेकिंग चालू केली होती. पण मात्र तरी सुद्धा चेकिंग चालू असताना ती जी गाडी आहे ती दुसऱ्याच्या एका मार्गानं म्हणजे नागपूर मार्गे जालन्याच्या दिशेनं निघाली होती आणि त्या गाडीमध्ये कोट्यवधी रुपयाची रक्कम होती. मग आता पोलिसांना अखेर त्या गाडीची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या गाडीचा तपास केला आणि मध्यरात्री एका ठिकाणी ती गाडी पकडली आणि त्या गाडीमध्ये असणारी जी कोट्यवधी रुपयाची रक्कम आहे ती मात्र जप्त केली. मग आता जप्त केलेली जी रक्कम आहे ती पोलीस ठाण्यामध्ये न नेता, कायदेशीर कारवाई न करता ती जी मिळालेली रक्कम आहे ती पोलिसांनी आपापसातमध्ये वाटून घेतली आणि ही बातमी त्या ठिकाणीच दाबली. आता कोणाला काही समजणार नाही, काय नाही असं त्या ठिकाणी पोलिसांना वाटलं. पण मात्र ज्या व्यक्तीची ही रक्कम गेलेली होती, ज्या व्यक्तीची रक्कम पोलिसांनी आपापसात वाटून घेतली होती, त्या व्यक्तीनं मात्र दुसऱ्या दिवशी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं प्रकरण सांगितलं. जेव्हा घडलेलं प्रकरण उपविभागीय पोलीस अधिकारी यांना सांगितलं, त्यांना एक मोठा धक्का बसला, कारण की एवढ्या कोट्यवधी रुपयाची रक्कम पोलीस आपापसात वाटून घेतात असं कसं काय घडू शकतं. जेव्हा पोलीस उपाधीक्षकांनी या संपूर्ण प्रकरणाचं सखोल तपास चौकशी केली तेव्हा घडलेलं होतं आणि दडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील कटनीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि शिवनी जिल्ह्यामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा तक्रार आणि तपास चालू आहे. आता मध्य प्रदेशातील कटनीवरून नागपूर मार्गे जालन्याला एक गाडी निघाली होती आणि त्या गाडीमध्ये तीन कोटी रुपयाची रक्कम असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मग पोलिसांचं एक पथक कटनीवर बंदोबस्तासाठी होतं आणि कोणती गाडी येते कोणती गाडी जाते याची चौकशी करत होतं. पण मात्र तरी सुद्धा आठ ऑक्टोबरच्या मध्यरात्री ती गाडी नागपूर मार्गे जालन्याच्या दिशेनं थेट निघाली होती आणि पोलिसांनी थेट कारवाई करत ती गाडी पकडली होती. मग गाडी पकडल्यानंतर पोलिसांनी थेट त्या ठिकाणी कारवाई केली आणि त्यामध्ये असणारी जी तीन कोटी रुपयाची रक्कम आहे ती आपापसातमध्ये वाटून घेतली. मग रक्कम वाटून घेतल्यानंतर त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही, कोणालाच काही सांगितलं नाही. जे दहा पोलीस कर्मचारी एकमेकांसोबत होते त्यांनीच आपापसात ती सगळी रक्कम वा वाटून घेतली आणि ते पैसे खर्चायचं ठरवलं. पण मात्र ज्या व्यक्तीची ही रक्कम गेली होती त्या लोकांनी तात्काळ जवळचं शिवनीचं पोलीस स्टेशन गाठलं, थेट उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गाठलं आणि त्या ठिकाणी कार्यालय गाठून थेट त्यांची तक्रार दाखल केली. आमची गाडी पकडली, आमचे तीन कोटी रुपये घेतले, आपापसात वाटून घेतले, कुठं बातमी लागली नाही, काही कारवाई झाली नाही, पोलिसांनी त्याच्यावर डल्ला मारला, असं थेट त्या तक्रारकर्त्यांनी पोलिसांना सांगितलं. मग आता पोलीस अधिकाऱ्यांनी जी सखोल चौकशी करायचं ठरवलं, त्याच्यामध्ये दहा पोलीस त्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी आढळून आले. पोलिसांनी थेट त्यांच्यावर कारवाई करत दहा जणांचं निलंबन केलं. अख्खं पोलीस ठाणंच निलंबित झालं. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची चर्चा मध्य प्रदेश, महाराष्ट्र, नागपूर आणि जालन्यामध्ये जोरदार सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतं, वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनलमध्ये जे छापून येतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.